ताय, अशी येड्यासारखी करू नको. कुठं पेट्रोल पंपावर आणि हिन बसून काय उपयोग नाही. पाडदेशी घरी ये, तुला न्यायलाच आहे म्हणून असं काय आहे का? मला ती हाल बघू वाटेना झालं, तर घरात तर थांबू वाट नाही मला. भा करतय, घरात गेलं का तुझं ध्यान येतंय. मला मला लय येड्यासारखं होतंय असं कालवून आणि पोटात न उमचाळून येतंय. माझं माझं स्वतःचं दुःख असल्यावर कसं बी सोसा येतंय, पण दुसऱ्याचं बघितलं का लय पोटात कळाकळा करतंय ताई. येड्यासारखे असं हिथं तिथं हिंडून काय नाही उपयोग बघ. सकाळ धरणं स्वयंपाक करू वाटेना ना काय खाऊ वाटेना या. जीव नुसता शिळपाटल्यावानी झाला या. आता नेमकी गेलीच कुठं कुठं काय कायच कळना आम्हाला तुझ्या ह्याच्यातनं, व्हिडिओमधनं बी काय कळना. एका कोपऱ्यात बसते, कुठं बोलते काय, मला मला तर डोकं चालं नाही माझं, काय म्हणजे कायच डोकं चालं नाही. लेकरं किती जरी त्यांच्यासमोर पप्पा काय नाही ताईची आठवण ही येत म्हणली तरी मला माहिती आहे की मी विचारलं हळूच का हां ताई कुठं गेली काय झालं, अशी पोरं विचारते ती. अगं लेकरं आहे ती, शेवटी पोटचा गोळा आहे ती, त्यांच्या तर तोंडाकडे बघून ये. मला तर त्या लेकरांची तोंड सुद्धा बघवना झाली ती. तुला माहितच आहे पहिल्यापासून ती ह्यांना घाबरते ती, ह्यांनी विचारलं काय का त्यांच्यासारखंच बोलते ती. ह्या माणसांना किती जरी बोललं तर दगडाला पाजर फुटणार नाही, ती माणसं म्हणजे दगड आहे ती. दुसऱ्याच्या चुका दाखवाय दुसऱ्याचंच हे कराय आहे ती. त्यांना कळालं पण असेल घरातली लक्ष्मी गेल्यावर कसं नुकसान होतंय ना, अजून आम्हालाच वरनं आठ फुगन काय बी म्हणते ती. आज लांडग्यानं करडू धरलं, घरातली लक्ष्मी गेली, तुम्ही लक्ष्मी जाताना अडवली सुद्धा नाही तिला, आणि आता गेली तर कुठं आहे म्हणून सुद्धा ही बघना ती. त्यामुळे ह्यांचं नुकसान होतंय. घरात ज्या लक्ष्मी नसेल त्या घरात जई येतच नाही, काहीच येणार नाही जई त्यांना. एवढंही वाटतंय का नाही? ह्या माणसाने नुसतं डोकं खाऊन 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 नुसतं त्या डोक्याचं भरीत केलंय. टेन्शन उठका सुट मला ताय तुझाच विचार सारखा डोक्यात येतो. कशा सुद्धा ध्यान लागना, कशा सुद्धा मन लागना. घरात तर थांबू वाटना, रानात सारखं इकडं जा तिकडं जा, उगाच एकटं जाऊन बसायचं, आणू झोपली का बाहेर उठायचं आणि कुठं तर जाऊन बसायचं. रासार बी डोळा झाकणा, रातचं बी उठलं का तुझंच ध्यान येतंय.
किती तुला सांगितलं काय, किती इनवण्या केल्या मी तो गेल्यापासून. तुला हुडकाय पाक त्या नंबरापर्यंत गेली चालत. जरी मी ह्याच्या मागं ते तुला काय बोलली असेल चुकून वाकून, खरं मला माफ कर, पण तू घरी येत आहे. असलं घर सोडून जाऊन आणि ही नाही सुकत्यात. किती हाल उठत्यात बघते मी. निदान तू तरी सरतापणा घे, तू तर समजूतदार आहेस. चुकी भले त्यांची आहे, पण समजूतदारपणा तूच दावून ये माघारी. कारण मला बघू वाटेना का आता तुझं हाल. तिथं बसणं तिथं बसणं, जेवाय नाय, ऊस कुठं ऊसाचं कांडकं खायचं, कुठं चिचा कुठं काय हसल्यानं नाही ताई काय होत ग. माझ्या परीनं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तुला कुठलं योग्य वाटतंय ती बघ मग आता बाया. सांगून सांगून तुला सुद्धा मी लय थकली. ताई घरी ये, ताई घरी ये. पुढचा दिवस उजडतोय पण तू काय घरी यायचं नाव घेना. कशा पाय घेना, कशा पाय तुला येऊ वाटना. तुझ्या मनाला कुठली गोष्ट खातीये काय माहित नाही. पण आपल्या आत्या असते तर तू असं केलं असतंस का? आत्यानं तुला जाऊ दिलं असतं का? आत्याच्या शब्दाला मान देऊन तू आली असती का? एवढा विचार कर, घरी ये परत. ऊर भरून येतय ग. पोरं एवढी एवढी पोरांची ताटातूट, तू तिकडे एका कोपऱ्यात, पोरं एका कोण्यात. लय म्हणजे लय वैताग घेऊन गेलाय मला. काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं ती सुद्धा मला समजत नाही. आणि त्या माणसांच्या नादी पण लागू का ना लागू ती पण कळना मला. लय माझं म्हणजे असं पागळून गेलंय मन, मला काय सुद्धा कळना झालंय. दुपारपासून तर मला काय म्हणजे काहीच कळना झालंय. असं तू पेट्रोल पंपाच्या कडेला बसते, गाड्यांचा आवाज एवढा मोठा, माणसं इतकी मोठी येते ती जाते ती. तुला एक पण त्यात कसं कोण नजर पडना आपलं असं जवळ की होय बया धर बाय पैसे की जा तुझ्या तुझ्या घरी, असं कसं म्हणना कोण. तू कुठपर्यंत गेली काय ह्याचा पण आम्हाला सावसुगावा लागू देना. कुठल्या साईडला गेली आहे, सोलापूरकडे गेली आहे, कुठं बीडकड गेली आहे, कुठं इकडं कोल्हापूरकडे गेली आहे, कुठं कुठं गेली आहे तरी कुठं म्हणू आम्ही.
लय म्हणजे लय विचित्र, मला असं काल होऊन येतंय, असं हुंदड आल्यासारखं, उलटी आल्यासारखं होतंय मला. नुसतं हिथं साठून बसलंय हिथं. तुझ्या मनाला कुठलं वाटतंय काय खरं ते आता बघ बाया. ह्या माणसांना सांगून दमली, तुला सांगून दमली, तरी पण तुला काय कळायचं नाव नाही. ही माणसं तर काय ऐकण्याच्या पलीकडची जायती. तुला कितपत पटतंय बघ आता. मला तर तुझं ही वागणं पटनात आहे आता. वय मी तुझ्या साईड नसली, तुझं चुकत नाही मला माहिती आहे म्हणून मी तुझ्या साईड नाही, पण ही तुझं पटत नाही असं रस्त्यानं हिंडलेलं, कुठं पेट्रोल पंपावर थांबलेलं, कुठं झाडाखाली, कुठं कुणाच्या घरी, नाही बरोबर ग हे. एक दोन दिवस ठीक आहे, आता 3-4 दिवस होत आलं. हा कसं म्हणून काय म्हणून करावं आता. रविवारी घर सोडलंय तो, रविवार गेला, सोमवार गेला, आजचा मंगळवार सुद्धा गेला, आता उद्याचा उजडल बघ बुधवार. तर तू कवा यायचं घरी आणि कवा नाही तुझं तू बघ. मी रस्त्याला डोळं ठेवून वाट बघती या. मला सांग, मी येते, पोरं बिरं सगळी इथं राहू दे, अनुला सकट इथं राहू दे, मी येते तुझ्याकडं. कशी पैसे देत नाही ती मला बी बघतीस मग मी त्यांना काय बी करेल, मी कुणाला बी पैसे इकडं मागेल, इकडं आईला मागेल, कुणाला बी मागेल, पण मी तुझ्याकडे येईल. तुला इकडं नाही वाटत ना, तू जा ना मग आईकडं जा, आबाकडं जा, तुझ्या कुठं तरी जा तू, अशी हिंडू नको ग पण. लय विचित्र वाटतंय बघितलं का. आजचा ते दुपारचा व्हिडिओ पेट्रोल पंपावरचा बघून तर मला कसं तरीच व्हायला लागले. दिवस जायचा टाइम झालाय आता. आता आज रात्री राहशील कुठं, खाशील कुठं, असा विचार मनात येतो या. मला माहिती आहे जिथं आपण राहतो तिथली माणसांना आवडत नाही, व्हिडिओमध्ये दिसलं का त्यांना उगं वाटतं काहीतरी, कुठं लांबपर्यंत पोचतंय अशी म्हणते ती माणसं. त्यामुळं तू माणसांपाशी दावत नाही मान्य आहे, पण तोंडानं तर सांगू शकते का नाही हिथं हिथं होती, अमक्या अमक्याच्या घरी होती, तोंडानं पण तू सांगू शकत नाही का? अगं माझ्या फोनवर फोन कर तू, मग तुला नाही व्हिडिओमधून सांगायचं ना, माझ्या फोनवर फोन कर तू स्वतःहून.
तू व्हिडिओ अपलोड करताना तरी कसा मोबाईल स्विच ऑफ काढते, किती वाजता काढते ही सुद्धा आम्हाला टायमिंग माहीत नाही. मी तर ज्यावेळेस मला ही होईल पोरातनं बाजूला होईल, मी त्यावेळेस सारखा फोन लावते, सारखं फोन लावते आणि लागला तर लगेचच तू फोन बंद करते या. म्हणजे समजावा तरी आम्ही काय समजावा. वाट बघून बघून माझं डोळं म्हातारं व्हायला लागले ते आता. अगं कुठे एखादं लेकरू गेलं तर त्याची एवढी वाट बघत नाही एवढी. मग तुझी तुझी खरं अंत करण्यात मी लय वाट बघितली ताय, आणि तू खरंच माझा अंत लय बघू नको. आत्या गेल्यापासून मी तुला खरं ह्याच्यामध्ये आईच्या स्वरूपात, सासूच्या स्वरूपात बघितलं. झाल्या मदन तरी माझ्याकडून चुका, पण तरी पण झाली असली तरी मी आता इथून पुढे मी चूक करणार नाही, तुला सांगते. पण पटदिशी तू माघारी ये, मला ज्यादा काय बोलायला लावू नको.